भवानी
सही केली घ्यासाठी, नंतर फोन गेला रद्द, घेतलीच नाही. घेऊ, पाहू, चर्चा करू. महिलाच्या संदर्भातले लक्षवेधी जर हे सरकार घेत नसेल विरोधकाचे, कारण की विरोधकाचा आवाज हा जनतेचा आवाज असते. सभागृहातला विरोधी सदस्याचा आवाज हा जनतेचा आवाज असते आणि जनतेच्या अत्याचारावरचे जर लक्षवेधी विधानसभेचे अध्यक्ष जर लावत नसतील तर अशा अध्यक्षाचा जाहीर निषेध मी करतो या ठिकाणी.
ज्या व्यक्तीवर आरोप आहे बापू, ते प्रत्येक वेळेस पैशानं सर्व मॅनेज करते असा एक आरोप होतोय.
काय म्हटलं?
ज्या इंगळेंवर आरोप आहे तो मॅनेज करतो प्रत्येक वेळेस प्रत्येक सिस्टीमला.
हा, मग त्यासाठीच आहे. त्यांनी हे लक्ष, ते स्वतः सांगतात हो की लक्षवेधी लागणार नाही, अधिकारी सांगतात. एका आमदारांनी लक्षवेधी लावल्यानंतर विधानसभेचे अध्यक्ष लक्षवेधी लावणार नाहीत, घेणार नाहीत, चर्चेला येणार नाहीत. एक अधिकारी सांगते ज्या अधिकाऱ्यानं महिलाचं अत्याचार केले.
अध्यक्ष मॅनेज आहे असा अर्थ निघतोय.
शंभर टक्के. का बरं लावला नाही अध्यक्षांनी? चार खेप अध्यक्षाला मी भेटलो, पण अध्यक्षांनी का सभागृहात लक्षवेधी घेतला नाही महिलाच्या अत्याचाराच्या संदर्भात? का औचित्याच्या मुद्द्यावर चर्चा करायची की त्याचं उत्तर भेटत नाही, फक्त भुकत राहा, त्याचं उत्तर येणार नाही?
लक्षवेधी जर लावल्या जात नसेल तर आर्थिक व्यवहार झाले असा संशय तुम्हाला आहे का?
असे अधिकारी सांगतात या जिल्ह्यातले की आमचा लक्षवेधी लावणार नाही, आम्ही मॅनेज केलं. आता कसं मॅनेज केलं तर त्यांनाच त्यांनाच माहीत. लाजा वाटायला पाहिजे. आज सहा महिने झाले त्या अधिकाऱ्यावर तुम्ही कोणा कारवाई नाही केल्या. तुम्ही या आधी कारवाई करा, वातावरण चिघळू नका, शांततेत बसेलो आम्ही. ताबडतोब निलंबनाचे आदेश काढा.
अरे आवाज कुणाचा, ताकद कुणाची?
महिलाचं शोषण करणाऱ्या अधिकाऱ्याला कारवाई.
महिलाचं शोषण करणाऱ्या अधिकाऱ्यावर बडतर्फीची कारवाई. महिला जय भवानी, जय भवानी. महिलाचं शोषण करणाऱ्या अधिकाऱ्याची बडतर्फी कारवाई. महिलाचं शोषण करणाऱ्या अधिकारी.
या, महिला कर्मचाऱ्याने शारीरिक शोषणची मागणी करणारे जे दोन अधिकारी आहेत त्याले जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. कारवाईचा आदेश काढा. कारवाई करण्याचे अधिकार गव्हाणकर साहेब अधिकारी यांना बडतर्फाचे शासनाला आहे. निलंबनाचा आदेश करा आणि बडतर्फाचा शासनाला प्रस्ताव पाठवा. एका महिला कर्मचाऱ्याने शारीरिक शोषण करण्याची मागणी करू आला तो हरामखोर, आणि तुम्ही त्याला त्याला अति घेऊन बसले लोक.
शोषण करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई, महिलाचे शोषण करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई. जय भवानी.
हॅलो, नमस्कार साहेब, आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये शांततेनं.
सर, मी एक वर्षापासून एक वर्षापासनं म्हणजे पहिले माझा तीन महिन्याचा पगार नाही निघाला, म्हणून मी तिथले जे कार्यकारी सॉरी उपविभागीय अधिकारी श्री कपिले यांना वारंवार जाऊन विनंती करत होती, सर माझा पगार नाही निघाला. त्याच्यानंतर जे का शाखा अभियंता होते इंगळे साहेब, त्यांना पण वारंवार विनंती करत होती, पण त्यांच्याकडून मला शरीरसुखाच्या मागणी होती. जर तू जर आमच्यासोबत शरीर संबंध जर प्रस्थापित केले नाही तर आम्ही तुझा पगार नाही काढू. मला मारून टाकायच्या धमक्यासुद्धा दिल्या. तिथले स्थानिक आमदार मूर्तिजापूरचे सांगत मला म्हणत होते, कपिले साहेब आमदार ही माझे बालपणीचे मित्र आहे, तू पोलीस स्टेशनला कंप्लेंट कर, अधिक कुठेही कोणत्याही अधिकाऱ्याकडे जा, माझं काहीही होणार नाही, असं मला वारंवार सांगत होते आणि माझ्यावर प्रेशर आणत होते. आणि आज एक वर्षापासून मी कार्यालयात जात नाही आहे. मला ते रस्त्यात कुठेही मारू मारून नाही टाकू शकतात, इतकी त्यांची दहशत वाढलेली आहे.
शरीर सुखाची मागणी कोणी कोणी केली?
श्री कपिले साहेब आणि इंगळे साहेब दोघांनी.
तुम्हाला धमकावण्यात कशा प्रकारे धमकावण्यात आलं?
तू आमच्यासोबत ये, येशील नाही तर तुझा पगार काढणार नाही. ते म्हणजे असं मला मानसिक त्रास देत होते की त्याच्यामुळे मला स्वतःची भीती वाटायला लागली. म्हणजे माझा जीव जाईपर्यंतही असे वागत होते माझ्याशी.
मी जेव्हा कार्यालयात तक्रार केली तेव्हा वरिष्ठांनी तुम्हाला काय प्रतिसाद म्हणजे रिप्लाय, तुमच्या तक्रारीवर काय रिप्लाय दिला?
काहीच रिप्लाय देत नव्हते. तू कुठेही जाय, आमचं काहीच होणार नाही, कोणीच आमचं काहीही करणार नाही.
कपिल यांनी आमदार मित्र असला सांगितलं तर आमदारांशी काही बोलणं झालं होतं कधी?
माझं तर नाही झालं, मी आमदाराला कधीच भेटली नाही.
आता मागणी काय तुमची?
माझी मागणी हेच आहे, मला न्याय मिळावा आणि माझी नोकरी मिळावी.